काल मुंबईमध्ये घाटकोपर परिसरात एक मोठी दुर्घटना घडली. रस्त्यावर उभ्या असलेल्या एका मोठ्या होर्डिंगने 14 लोकांचा जीव घेतला. 75 लोक याच्यामध्ये जखमी झालेले आहेत. घटना 0 मिनिटात व्हायरल झाली आणि त्यावरून हे लक्षात आलं की या होर्डिंग्स मृत्यूचा सापळा कशा बनल्या आहेत. ठाणे जिल्ह्यात होर्डिंगचं मोठ्या रॅकेट आहे. हे रॅकेट असं चालतं की मुळात परवानगी घेणाऱ्या 50 आणि बेकायदेशीर 500 अशा पद्धतीने या होर्डिंग्स उभ्या आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात आतापर्यंत 180 होर्डिंग्सला परवानगी देण्यात आलेली आहे. त्यामध्ये काही जे वेंडर्स आहेत ते एक परवानगी घेऊन ते डबल ती परवानगी वापरतात. शहरी भागासोबत ग्रामीण भागातही मोठ्या प्रमाणात रस्त्याच्या दुतर्फा होर्डिंग्स लागलेले आहेत. हे होर्डिंग्स कधी तुमचा जीव घेतील हे सांगू शकत नाही. आता मुंबईतील घटना घडल्यानंतर प्रशासन जागे झालेले आहे. यापूर्वी पुण्यामध्ये देखील अशीच दुर्घटना घडली होती. त्यामध्ये कित्येक लोकांचे बळी गेले होते. मात्र हा प्रकार असाच सुरू आहे. यावर कुणाचेही लक्ष नाही आहे, कारण या होर्डिंग्समध्ये असणारे जे लोक आहेत ते राजकीय पक्षाशी निगडीत असल्यामुळे याकडे कानाडोळा केला जातो आहे.